नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. उपवास म्हटले की शाबूची खिचडी, त्याचबरोबर वरईचा भात असणारच. तसेच तुम्ही ढोकळा, डोसे हेही उपवासाचे बरेच प्रकार पाहिले असतील. तर आज मी तुम्हाला उपवासाचे एकदम कुरकुरीत कुरकुरे आणि त्याचसोबत शाबूचे वडेही दाखवणार आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप शाबू स्वच्छ धुवून असा रात्रभर भिजत घालून ठेवला होता. हे पहा, एकदम मऊसूद असा शाबू भिजला आहे. त्यासोबतच इथे मी दोन बटाटे शिजवून घेतले आहेत, त्याची साल काढून किसणीने खिसून घेतले आहे. एक चमचा जिरे घेतले आहे, चवीपुरते मीठ घेतले आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. इथे तुम्ही हिरवी मिरचीचाही वापर करू शकता, परंतु लाल मिरची पावडरने वड्याला आणि कुरकुऱ्याला खूप छान कलर येतो. हे तयार करताना यामध्ये जिऱ्याचा वापर अवश्य करा, यामुळे एकदम खमंग असे वडे आणि कुरकुरे लागतील. आता यामध्ये मी एक छोटा कप भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घेतले आहे आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. हे पहा, इथे आपले सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत आणि आपल्या बॅटरला कलरही खूप छान आला आहे. तर आपण सर्वात प्रथम शाबूचे वडे तयार करून घेणार आहोत. हे पहा, पटकन तयार होतात. इथे मी असं पाण्याचा हात लावत नाही, तरीही खूप छान हे शाबू आणि बटाटा मिक्स झाला आहे, त्यामुळे हे वडे थापून तयार होतात. आणखीन एक वडा मी तुम्हाला तयार करून दाखवते. हे पहा, अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटून जाईल. हे पहा, इथे आपले वडे थापून झाले आहेत. आता आपण कुरकुरे तयार करून घेऊया. त्यासाठी थोडासा शाबू मी हातामध्ये घेतला आहे आणि त्याला असा उभट आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. पहा, पोळपाटावर ठेवून घेऊया आणि त्याला असा उभा आकार देऊन घेऊया. मस्त लगेचच तयार होतात आणि हे कुरकुरे एकदम कुरकुरीत आणि आतून पोकळ असे तयार होतात. खायलाही एकदम टेस्टी असे लागतात. चला तर मग इथे आपले सर्व कुरकुरे बनवून तयार आहेत. एकीकडे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेलही छान गरम झाले आहेत. आता गॅस स्लो करायचा आहे आणि त्यामध्ये एक एक करून कुरकुरे सोडून घ्यायचे आहेत. एका वेळी जास्त कुरकुरे घालायचे नाहीत, नाहीतर ते तुटतात. हे पहा, चार ते पाच मी घालून घेतले आहेत कुरकुरे आणि दोन मिनिटांनी चमच्याने असे अलगद हलवून घ्यायचे आहे, म्हणजे हे कुरकुरे एकमेकांना चिटकणार नाहीत. हे पहा, आपले कुरकुरे छान फुगले आहेत आणि अजिबात एकमेकांना चिटकले नाहीत.
तर स्लो गॅसवर मी हे चार ते पाच मिनटं तळून घेतले आहे. खूप छान कलर आला आहे, एकदम कुरकुरीत असे दिसतही आहेत. चला तर मग आपले इथे कुरकुरे तळून तयार आहेत, काढून घेऊया. हे पहा मस्त. तुम्ही हे कुरकुरे दह्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. त्याची रेसिपी मी अगोदरच अपलोड केली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. एक कुरकुरा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, खूप छान आतून पोकळ झाला आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला शाबूचे वडेही तळून घ्यायचे आहेत. इथे मी चार वडे तेलामध्ये असे सोडून घेतले आहेत. मीडियम गॅस करून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कुरकुरेला खूप छान कलर आला आहे आणि पाहता क्षणी खावेसे वाटतात. आता दोन मिनटं झालेले आहेत. खालच्या साईडने हे वडे पलटी मारून घेऊया आणि एकदम खरपूस असे तळून घेऊया. हे पहा, इथे दोन्ही साईडने वडे छान तळले आहेत. मस्त कलरही आला आहे. अजिबात वडे फुटले नाहीत. बऱ्याच वेळा वडे तयार करताना असे तेलामध्ये फुटतात, तर हे वडे खूप छान तयार झाले आहेत. चला तर मग इथे आपले उपवास स्पेशल शाबूचे वडे आणि उपवास स्पेशल शाबूचे एकदम कुरकुरीत असे कुरकुरे बनवून तयार आहेत. तुम्हीही हे कुरकुरे या एकादशीला नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि हां, सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.